नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे कॉटनच्या प्लॉटमध्ये. आज आपण एका चांगल्या कीटकनाशक तसेच अळीनाशकबद्दल आज आपण माहिती घेणार आहे. मी आज तुम्हाला एक जबरदस्त कीटकनाशक सांगणार आहे. त्याचं नाव आहे जी एस पी कंपनीचं फायटर, जे की ज्याच्यामध्ये आपल्याला मिथोक्झोफेनोझाईड अठरा पर्सेंट प्लस त्याच्यामध्ये emamectin benzoate one point eight percent आहे. हे सिस्टमॅटिक प्लस कॉन्टॅक्ट पद्धतीने अ, काम करत असतं. याच्यामध्ये तुमचे प्रत्येक प्रकारचे जे रस शोषणारे किडी आहे, त्याचबरोबर तुमची जी नागाळी असते, लष्करी आळी असते, आपलं त्याचप्रमाणे बोंडाळी असते, त्या ठिकाणी त्यांचं कंट्रोल करण्याचं काम करत असतं. ज्याच्यामध्ये जो पहिला कंटेंट बोललो मी, मिथॉक्झोफेनोझाईड अठरा पर्सेंट, हा त्याच्या आळीमधला जो मॉल्टिंग सायकल तो कमी करून त्यांचे कीटकांचे होणारी जी प्रजनन क्षमता असते ती कमी करून त्या ठिकाणी कंट्रोल करण्याचं काम हे कंटेंट करत असतं. त्याचप्रमाणे इमामेक्टिन बेन्झोएट हे त्यांच्या जे नर्वस सिस्टीम असते त्याच्यावर काम करून त्या ठिकाणी अ, टप्प्याटप्प्याने आपल्या आळींवरती ते अटकाव करण्याचं काम हे कीटकनाशक करत असतं. पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही या ठिकाणी पंचवीस एम एल याचं मात्रा घेऊ शकता व ते आपल्या फवारणीद्वारे कोणत्याही पिकाला तुम्ही स्प्रे करू शकता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.